नारी सुरक्षा, नारी सन्मान, नारी स्वावलंबन, नारी मिशन, महिला भगिनींसाठी निर्भीड news channel Nari Shakti news channel.
दोन दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये एका उसाच्या शेतामध्ये एक शेतकरी जेव्हा उसाला पाणी द्यायला गेला तेव्हा जमिनीतून एक मानवी पाय बाहेर आलेला त्याला दिसला होता. या घटनेनंतर मात्र बार्शी तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. हा प्रकार पाहताच त्या शेतकऱ्यानं पोलिसांना या घटनेची माहिती दिली होती. भल्या सकाळी शेताला पाणी देण्यासाठी गेल्यानंतर शेतकऱ्याला जमिनीतून एक मानवी पाय बाहेर आलेला दिसला. त्यानंतर मात्र सदर शेतकरी हा पुरता हादरला होता. त्यानं तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून संबंधित घटनेची माहिती पोलिसांना दिलेली होती. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर उसाच्या शेतामध्ये वृद्धाचा खून करून त्याचा मृतदेह पुरल्याचं पुढं आलं होतं. या वृद्धाची हत्या कुणी आणि कशासाठी केली याचा शोध पोलीस गेल्या काही दिवसांपासून घेत होते. त्यानंतर मृताची ओळख पटून तो मृतदेह सुरेश शिंदे यांचा असल्याचं स्पष्ट झालेलं होतं. त्यानंतर आता या प्रकरणामध्ये सुरेश शिंदे यांच्या हत्या प्रकरणी पोलिसांनी दिलीप निवृत्ती झोंबाडे आणि राहुल नागेश गायकवाड या दोन जणांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार मयत सुरेश शिंदे हे जेव्हा सतरा फेब्रुवारी रोजी बार्शीवरून बाबुळगाव इथं येण्यासाठी निघाले होते, मात्र ते घरी परतले नसल्यामुळे कुटुंबियांनी ते बेपत्ता असल्याची फिर्याद पोलिसांकडे दिलेली होती. त्यानंतर वीस फेब्रुवारीला बाबुळगाव येथील नितीन शिंदे यांच्या उसाच्या शेतात सुरेश शिंदे यांचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे जोरदार फिरवल्यानंतर या खुनाचा आता उलगडा झालाय.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी NARI SHAKTI NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि न्यूज कशा वाटतात कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.